अमरावतीच्या सदाशांती या आधारगृहामध्ये दोन अनाथ मुलींचे लग्न. अडगुलवार या दाम्पत्यांचा 11 कन्यांचे विवाह करण्याचा संकल्प. अमरावतीच्या अनाथ मुलींचे सदाशांती या बालगृहाचे संचालक कुमुदिनी इंगळे यांनी सांभाळलेल्या दोन अनाथ मुलींचा शाही विवाह सदाशांती बालसदन व सदाशांती आधारगृहात रविवारी दिनांक 5 मे रोजी सायंकाळी थाटात पार पडला. समाजसेवक राजू अडगुलवार व सौ स्वाती अडगुलवार या दाम्पत्याने मुलींचे कन्यादान केले. सदाशांती आधारगृहातील रुपाली हिचा विवाह बुलढाणा जिल्ह्यातील सारोळा मारुती येथील किशोर ढगे यांच्याशी तर सपनाचा विवाह अकोला जिल्ह्यातील अंबाडी येथील योगेश टाले या युवकाशी हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे पार पडला. विवाह सोहळ्याला आमदार सुलभा खोडके, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त डॉक्टर नवीनचंद्र रेड्डी आपल्या परिवारासह उपस्थित झाले होते. मुलींचे कन्यादान वंदना सुरेश अडगुलवार यांच्या प्रेरणेने अमरावती शहरातील नामवंत समाजसेवक सतीश उर्फ राजू अडगुलवार व स्वाती अडगुलवार या दाम्पत्याने केले आहे. त्यांनी सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून येथील 11 कन्यांचा विवाह करण्याचा संकल्प केला आहे. सदाशांती बालगृहात 32 वर्षापासून अविरतपणे हे कार्य सुरू आहे. ज्यांना या जगात कुठेच आधार नाही अशा चिमुकल्या मुलींना मायेचा हात इथे दिला जातो. मुली 18 वर्षाच्या वर झाल्यानंतर त्यांना बालगृहात ठेवता येत नाही. त्यांच्यासाठी संस्थेने गतवर्षीपासून सदाशांती आधारगृह सुरू केले आहे. यात मुलींचे संगोपन, शिक्षण, कौशल्य विकास, पुनर्वसन आणि लग्न हे उद्दिष्ट ठेवून काम केले जाते. या कामात असंख्य दानदाते निस्वार्थीपणे मदत करत असल्याचे संस्थेच्या सचिव कुमुदिनी इंगळे यांनी प्रास्ताविकेतून सांगितले. माझ्यासोबत आहे कुमुदिनीताई इंगळे. जाणून घेऊया त्यांच्याकडून की त्यांनी काय प्रयत्न या सगळ्या सोहळ्यासाठी केलेले आहेत. नमस्कार ताई, तुमचं Mandal News मध्ये स्वागत. मला सांगा, हा सगळा विवाहाचा योग तुम्ही कशा पद्धतीने जुळवून आणला?
मॅडम, 18 वर्षाच्या वरच्या मुलींचं नेहमी आमचा प्रयत्न हा राहायचा की त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. 6 ते 18 वर्ष वयोगटातील मुलींकरता आम्ही जवळजवळ 32 वर्षापासून काम करतोय. पण 18 वर्षाच्या मुलींकरता काम करण्याची आमची एक कुठेतरी सल होती मनात की ह्या मुलींचं पुनर्वसन खूप आवश्यक आहे. मग आम्ही एक आधार प्रकल्प संस्थेअंतर्गत उभा केला आणि त्याच्यामध्ये आम्ही 18 वर्षाच्या वरील मुली ज्या बालकल्याण समितीमार्फत इथे येतात त्यांचं आम्ही पूर्ण संगोपन, एज्युकेशन, स्किल डेव्हलपमेंट, जॉब, त्याच्यानंतर लग्न आणि त्यांना सुरक्षित माहेर असं देण्याचा आम्ही ह्या आधार प्रकल्पातर्फे प्रयत्न करतो आहे.
हे कितवं लग्न आहे आपल्या आधार कडून घेतलं?
आधारचं हे पहिलं लग्न मॅम.
अच्छा,
मिस्टर अडगुलवार आहेत, त्यांनी 11 लग्नांचा संकल्प केलेला आहे. त्याच्यापैकी आता हे 2 लग्न होतात आहे.
हे दोन लग्न पहिलं. मग हे स्थळं कुठून शोधलीत तुम्ही?
आमच्याकडे 18 वर्षाच्या मुली जशा यायला लागल्या आल्यात, मग कुठेतरी हे व्हायरल झालं की इथे 18 वर्षाच्या वरच्या मुली आहेत आणि इथे लग्न होऊ शकतं. मग बायोडाटा आले आमच्याकडे. बायोडाटा आल्यानंतर मग आम्ही ते सॉर्टिंग केलं. जो आम्हाला बायोडाटा चांगला वाटला मग त्याचं आम्ही फॅक्ट फाइंडिंग आमच्या डिपार्टमेंटतर्फे केलं महिला की हा मुलगा व्यसनी आहे का किंवा लग्न झालेलं आहे किंवा याच्यावर क्राईम गुन्हे आहेत का वगैरे सर्व जेव्हा आम्हाला योग्य वाटलं त्याच्यामध्ये सर्व सॅटिस्फॅक्टरी रिपोर्ट आले, मग आम्ही त्या मुलाला बोलवलं, त्यांच्या कुटुंबियांना बोलवलं आणि मग त्यांच्यासमोर हा प्रस्ताव ठेवला की काय करायला हरकत. मग आम्ही मुलगी दाखवली आणि मग पुढचं झालं आणि मग सर्व पुढच्या प्रोसिजर झाल्या याच्यामध्ये.
काय नाही, अनाथ मुली होत्या आणि त्यांचं संगोपन त्यांनी 32 वर्षापासून इथे केलेलं आहे. छोटंसं रोपटं त्यांनी लावलं होतं आणि आज ते विराट रूप झालं आहे. पण 18 वर्षानंतर गव्हर्नमेंटने हे पूर्ण बॅन करून टाकलं. त्यांनी एक प्रपोजल दिलं की बा हे याच्यानंतर पुनर्वसनाचं कसं होईल राजूभाऊ? म्हटलं शब्दाला बा ताई मी 11 मुलीचं कन्यादान करतो आहे आणि आपल्या स्वतःच्या मुली समजून आपल्याला हे टार्गेट केलं, बाकीचं काही त्या मागे हे नाही आहे.
बरं, ज्या 11 मुलींचं कन्यादान करण्याचा विडा तुम्ही उचलला आहे त्यापैकी पहिलं लग्न आहे की ऑलरेडी काही?
हे 2 लग्न इच्छे 32 वर्षानंतर पहिले हे 2 लग्न आहे फक्त.
हां, अच्छा, 32 वर्षानंतर हे पहिले दोन लग्न, म्हणजे अजून 9 मुलींचं कन्या.
हे पहिले 2 लग्न आहे, 9 मुलीचं लग्न आहे आणि वरचा ऑर्डर देईल तर मग अजून करू काही.
हां, बरं, या उपक्रमामध्ये तुम्ही एकटे आहात की अजून कोणाचा तुम्हाला सहभाग मिळाला?
माझी मिसेस आहे, फक्त मी एकटाच आहे, मिसेस घेऊन राहिलेली आहे.
बरं, हे सगळं ठरवत असताना तुम्ही मुलाकडची पाहणी वगैरे करायला स्वतः गेले होते का?
ताईंनी पाहणी केलेली आहे पूर्ण, त्यानंतर फायनल डिसिजनला मग आम्ही होतो इथे सोबत. त्यांचे कपडे घेताना सगळ्या गोष्टी करतात, मग मुलांनाच आम्ही सोबत ठेवलं होतं.
बरं, फक्त लग्नापर्यंतच कार्य हाती घेतलेलं आहे की नंतर पण मुलींचे बाळंतपण किंवा नंतर त्यांचे जे पुढचे काही आहे ते?
आता ते त्यांची फॅमिली ठरवेल काय करायचं, पण आम्ही इथून त्यांना रवाना हे करत आहे मुलीसारखं.
हां, बरं, काय काय कार्यक्रम झाले आतापर्यंत या लग्न सोहळ्याचे?
एक हळदीचा कार्यक्रम झाला, मेहंदीचा झाला, काल संगीताचा झाला आणि आज लग्न सोहळा आहे.
आता लग्न सांगतानाच आम्हाला रडच येतं. जास्त विचारणं हे 32 वर्ष आमचे कसे गेले ते आमचं आम्हालाच माहीत. जितकं तुम्ही सांगाल विचाराल तेवढं आम्ही सांगू शकतो, पण सांगताना डोळ्यातील अश्रू काही बोलू देत नाही, कंट्रोल करावं लागते. काल इमोशनल सॉन्ग माझ्या मुलीने इथे डायसवर घेतलं आहे, बहुतांशी लेडीज रडल्या आणि या मुलींना लहानपणापासून आम्ही मोठं केलं आम्ही आतापर्यंत, आणि आता कन्यादान करत आहेत अडगुलकर साहेब. आमचा एक भार त्यांनी उचललेला आहे, त्यामुळे आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो.
नमस्कार, मी डॉक्टर पंकजा, इथली डायरेक्टर आणि कुमुदिनी ताई आणि सुदाम इंगळेंची मुलगी आहे. अगदी वयाच्या 16 वर्षापासनं मी सदाशांतीचा जो प्रवास आहे तो बघत आहे. माझ्या आईवडिलांनी जे स्वप्न पाहिलं होतं की इथल्या मुलींचं म्हणजे जी वाताहात होत आहे समाजामध्ये की त्यांचं व्यवस्थितरित्या संगोपन झालं पाहिजे आणि त्यानंतर त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. खूप खडतर परिस्थितीमधनं आम्ही ते इथपर्यंत आणलं सदाशांती. हे माझे हजबंड आहेत संजय पळसोदकर आणि यांचा सपोर्ट खूप आहे. माझा भाऊ डॉक्टर जयेश इंगळे, आमची पूर्ण फॅमिली ह्या प्रवासामध्ये आहे आणि आमचा एकच प्रयत्न राहील की ज्या पण मुली अनाथ, निराधार, निराश्रित आमच्या बालसदनला येतील, आम्ही प्रयत्न करू की त्यांचं लाईफ संपूर्णपणे एस्टॅब्लिश होईल. पण मी याचं संपूर्ण श्रेय माझ्या आईवडिलांना देते, कारण त्यांनी जर पाऊल उचललं नसतं तर कदाचित आज आपल्याला हे स्वरूप बघायला मिळालं नसतं.
सर, आपण आपल्या पत्नीला या सगळ्या कार्यामध्ये साथ देता, तर काय आज मनामध्ये काय भावना आहेत हा एवढा सोहळा बघून?
एकदम चांगलं वाटते असं कार्य करताना. लग्नापासूनच तिने मला एक पहिलेच अट टाकली होती की तिला लहानपणापासून समाजकार्याची आवड आहे आणि लग्नानंतरही मी ते करू शकेल. आणि आम्हालाही, माझंही लहानपणापासून मी राजकारण समाजकारणात दोघातही आहे, त्याच्यामुळं मलाही आवड आहे. आणि तिची जे मनापासून सगळे कामं, जॉब करते ती, प्रोफेसर असूनही सगळं सांभाळून या लहान मुलींसाठी नेहमी प्रत्येक गोष्टीत त्यांच्या उभी असते ती, त्याच्यामुळे मलाही अभिमान आहे तिच्या या कामात.
गेल्या 3 दिवसापासून आमच्या ह्या दोन स्वनाथ बालिकांचा जो काही विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे, माननीय आमचे इंगळे सर आणि इंगळे मॅडम ह्या सातत्याने गेल्या 25 वर्षापासून काळजी आणि संरक्षणाची गरज असलेल्या बालकांसाठी बालगृह चालवतात. आतापर्यंत आम्हाला हा प्रश्न होता अमरावती जिल्ह्यामध्ये की 18 वर्षापर्यंत आमचं बालगृह आहे, पण यानंतर 18 वर्षानंतर मुलींचं कसं? काही मुली त्यांच्या पायावर उभ्या राहतात, त्यांना आम्ही नर्सिंगचे किंवा इतर काही किमान कौशल्य आधारित त्यांना स्किल बेस्ड ट्रेनिंग देतो. पण काही मुली असतात ज्या बुद्धिमत्ता त्यांची थोडी कमी असते, मग त्यांना फॅमिलीमध्ये रिस्टोअर करणं गरजेचं असते. आणि विवाह हा एक माध्यम आहे की समाज त्याच्यामधून कुटुंब प्रस्थापित होते. आणि हाच एक प्रामाणिक प्रयत्न इंगळे मॅडमनी आणि इंगळे सरांनी मागच्या वर्षी त्यांनी एक पाऊल उचललं आणि सदाशांती आधारगृहाची स्थापना केली. या आधारगृहामध्ये ज्यावेळेला सपना आणि रुपाली आमची बालगृहातून आधारगृहामध्ये जेव्हा गेल्या त्यावेळी त्यांची जी परिस्थिती होती ती आम्ही अनुभवलेली आहे कशी होती. त्यानंतर जे त्यांचे ट्रिमेंडस चेंजेस झाले 2 वर्षात ते वाखाणण्याजोगे आहेत. म्हणजे एक संसारासाठी त्या सक्षम झालेल्या आहेत आणि त्यांना एक उपवर असे मुलं पण मिळाले आहेत. मॅडमनी आणि सरांनी खूप अथक प्रयत्न केले यासाठी. आम्ही खूप आनंदी आहोत की आमच्या मुली ह्या कुटुंबात रिस्टोअर होत आहेत आणि यापुढे पण आम्ही त्यांचा पाठपुरावा घेऊ, कारण ह्या मुली नुसती लग्न करून हे होणार नाही, पण ह्या आमच्या मुली झालेल्या आहेत. त्यांचे पुढचे सणवार, त्यांचे काही सुखदुःख आहे, यामध्ये आम्ही नेहमी त्यांच्या सोबत राहू आणि पाठीशी राहू. धन्यवाद.